मंत्री धनंजय मुंडेंची दोन वेळा भेट घेतल्यामुळे टीकेचे धनी झालेले आमदार suresh dhas यांनी पुन्हा एकदा वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडेवर नवीन गंभीर आरोप केले. चार हजार पानी कागदपत्राचे गाठोडे दाखवत त्यांनी गुरुवारी आष्टी येथे पत्रकार परिषद घेतली. त्या तत्कालीन कृषी मंत्री मुंडेंच्या वरदहस्ताने कृषी विभागातील तब्बल तीनशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा दावा suresh dhas यांनी केला. यातील खळबळजनक आरोप म्हणजे कृषी विभागातील कृषी सहाय्यक ते उपसंचालक पदापर्यंतच्या बदल्यांसाठी शंभर कोटी रुपयांची तडजोड करण्यात आल्याचं धस म्हणाले. त्यांनी अधिकारी, कर्मचारी अशा पंच्याहत्तर पदांच्या नावांसह बदल्यांचे रेट कार्ड जाहीर केलं. कोणत्या पदासाठी किती रक्कम घेतली जात होती व त्यातील किती रक्कम ही धनंजय मुंडेंना मिळत होती, यामध्ये आणखीन कोणाकोणाचा सहभाग आहे? मुंडेंच्या विश्वासातील कोणत्या माणसांनी ही माहिती सुरेश धसांना पुरवली? धस यांनी मुंडेंना कोणतं नवीन चॅलेंज देत आहे? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Sattawari. beed जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्याकांडानंतर समोर आलेल्या विविध प्रकरणांमुळे मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी दिवसेंदिवस वाढ होती. मागील दोन महिन्यांपासून मुंडे विरुद्ध धस हा टोकाचा संघर्ष पाहायला मिळतो. धस यांनी यापूर्वीही कृषी विभागातील अनेक घोटाळे समोर आणले होते. आता पुन्हा एकदा त्यांनी गुरुवारी आष्टी येथे पत्रकार परिषद घेऊन मुंडे कृषी मंत्री असतानाच्या नवीन घोटाळ्याचा गौम्यस्फोट केला. धस म्हणाले, त्यावेळी कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या, पदोन्नती आणि कर्मचाऱ्यांच्या गैरव्यवहाराच्या चौकशा बंद करण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल केली जात होती. कोणत्याही पदासाठी स्वतःच्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात बदली करण्यासाठी, कुटुंबाजवळ राहण्यासाठी म्हणून मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांमध्ये कमीत कमी अडीच लाख रुपये द्यावे लागत होते. तर पदोन्नती प्रक्रियेत ज्या अधिकाऱ्यांच्या चौकशा सुरू आहेत त्या चौकशी बंद करण्यासाठी पंचवीस लाख ते एक कोटी रुपये घेतले जात होते. या सर्व पदोन्नती आणि बदल्या नियमबाह्य पद्धतीने करून कर्मचाऱ्यांना पदस्थापना दिली जात होती. वास्तविक पाहिलं तर नागरी सेवा मंडळाच्या शिफारशीशिवाय या बदल्या करताच येत नव्हत्या. परंतु dhananjay munde यांनी सत्तर ते ऐंशी टक्के बदल्या या स्वतःच केल्या. या सर्व बदल्या व पदोन्नतींमध्ये तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde, कृषी विभागातील अधिकारी प्रशांत भांबरे व रवी किरण पाटील यांचा समावेश आहे. त्यासाठी यांनी कृषी आयुक्तालय स्तरावर व संपूर्ण महाराष्ट्रात ठराविक एजंटची देखील नेमणूक केलेली होती. प्रशांत भांबरे व रवी किरण पाटील यांचे सी डी आर रिपोर्ट्स, वैयक्तिक आणि कार्यालयीन दूरध्वनीचे डिटेल्स आणि व्हॉट्सअपवरील कॉल्स यांची संबंधित कंपनीकडून माहिती मागवल्यास सर्व एजंटची नावे बाहेर पडतील. बदल्यांच्या संदर्भात हा शंभर कोटींचा भ्रष्टाचार, कोणत्या पदासाठी किती दर आकारला जायचा याची सर्व माहिती dhananjay munde यांच्या विश्वासू सहकाऱ्यांनी आम्हाला दिल्याची माहिती धस यांनी दिली. त्यामध्ये तत्कालीन कृषी उपसचिव संतोष कराड, भांबरे, पवार यांचा समावेश आहे. या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपण सर्व स्तरावर रीतसर तक्रार करणार असून ए सी बी, ई डी आणि सी बी आय मार्फत या घोटाळ्यांची चौकशी करावी अशी मागणी करणार असल्याचं धस म्हणाले.
आणि हे जर सर्व खोटं असेल तर dhananjay munde यांनी याचं उत्तर द्यावं, नाहीतर माझ्यावर आबरू नुकसानीचा खटला दाखल करावा. त्याला समोरे जायची माझी पूर्ण तयारी आहे, पण आता माघार घेणार नाही. कारण गैरव्यवहार हा केवळ बीडपुरता मर्यादित नव्हता, तर संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला होता. अंजली दमानिया यांच्यावर खटला दाखल करण्याऐवजी धनंजय मुंडेंनी माझ्यावरच खटला दाखल करावा असं खुलं आव्हान धस यांनी मुंडेंना दिलं. सोबतच आता बस झालं मुंडे साहेब, तुम्ही काही दिवसांसाठी तरी राजीनामा देऊनच टाका. संतोष देशमुख हत्या प्रकरणात किंवा मग या भ्रष्टाचारामध्ये जर तुम्ही दोषी आढळला नाही तर पुन्हा मंत्रिपदावर येऊन बसा, अशी विनंती देखील सुरेश धसांनी केली. suresh dhas यांनी बदल्यांचे रेट कार्ड माध्यमांना दिले. त्यात कोणत्या पदासाठी किती दर होता आणि त्यातील किती पैसे थेट मुंडेंना जात होता हेही दाखवलं. तेच आपण पाहूयात. कृषी सहाय्यक या पदाच्या बदलीसाठी एकूण साठ हजार रुपये दर होता. त्यातील वीस हजार रुपये कृषी मंत्री तर चाळीस हजार रुपये हे विभागीय कृषी सहसंचालक यांना मिळत असत. कृषी पर्यवेक्षक या पदासाठी दीड लाख रुपये, त्यातील चाळीस हजार कृषी मंत्र्यांना तर एक लाख दहा हजार रुपये विभागीय सहसंचालकांना जायचे. बाकी सर्व पदांच्या बदल्यांसाठी पैसे हे थेट धनंजय मुंडेंच्या खिशात जात होते. सर्वाधिक दहा कोटी रुपये हा दर पुण्याच्या संचालक गुणनियंत्रण आयुक्त कार्यालय या पदाचा होता. त्यानंतर कृषी अधिकारी तीन लाख, मंडळ अधिकारी व कार्यालयीन कृषी अधिकारी दोन लाख, तालुका कृषी अधिकारी पाच लाख, कार्यालयीन तंत्र अधिकारी चार लाख, उपविभागीय कृषी अधिकारी सात लाख, कृषी उपसंचालक पाच लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नऊ ते तीस लाख, विभागीय कृषी संचालक ठाणे विभाग ऐंशी लाख रुपये याच पदासाठी जिल्हानिहाय वेगळे रेट होते. राज्यांतर्गत कृषी अधिकारी कीटकनाशके साठ लाख रुपये तर राज्याबाहेर कृषी अधिकारी कीटकनाशके ऐंशी लाख रुपये, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे दोन कोटी रुपये, खते बियाणे कीटकनाशके संदर्भातील विविध पदांसाठी जिल्हानिहाय आणि विभागानुसार रेट ठरवलेला होता. तंत्र अधिकारी गुणनियंत्रण विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक या पदासाठी कुठे साठ लाख, कुठे ऐंशी लाख तर कुठे एक कोटी रुपये असा दर होता. असा हा शंभर कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुंडेंवर केलाय. अशा पद्धतीने पंच्याहत्तर पदांच्या नावासह असलेलं रेट कार्ड जाहीर करून suresh dhas यांनी मुंडेंना चांगलंच कोंडीत पकडलं. मुंडेवरील या सर्व आरोपांमुळे सर्वाधिक बदनामी जर कोणाची होत असेल तर ती अजितदादा आणि त्यांच्या पक्षाची. आम्ही तर हे सर्व पाहून खुश आहोत असंही धस म्हणाले. त्यामुळे आता हा नवीन आरोपांवर अजितदादा नेमकी काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाची आता सखोल चौकशी होणार का? त्यात dhananjay munde दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई होणार का? हे महत्त्वाचं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनपूर्वी मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल का, की पुन्हा एकदा मुंडेंना पाठीशी घातलं जाईल? यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.